Vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? आता आम्ही आलोय बघा इथं व्हिडिओ काढायला. आदित्य आलाय, आरोही आली, बसलो. तुम्ही इथं व्हिडिओ काढत होती तर नाही का बघा ना, एक ना दारू, एक माणूस ना इतका दारू पिलाय आणि त्याच्यासोबत त्याची मुलगी आहे तीन वर्षाची, आणि तिला ओरडतोय, तिला बोलतोय जा पुढं. आणि मग माझ्या मुलांना लई वाईट वाटेल. मग मुलं म्हणाले मम्मी चल तू, पण मग माझा आदित्य घाबरायला, नको मम्मी तो माणूस काहीतरी बोलल, तो दारू पिलेला आहे. मग नाही जाऊ दिलं. आणि मग एक रस्त्याने आता एक बाई चालली होती, ती त्याला बोलत होती तुम्ही मुलीला का ओरडते, मुलगी खूप रडती. तुम्हाला गेले आता जरा पुढे गेले, दाखवलं असतं तुम्हाला. पण ते नाही का मुलं ते बा तीन चार वर्ष ते रडतोय आणि ते दम देतो. मग ती बाईनी सांगितलं की तुमचा नंबर वगैरे द्या, तर ते माणूस उलटं पालटंच बोलत होता. मग एक मुलगा आला, वॉकिंगला आला होता, त्यांनी नंबर घेतला त्याच्या फोनमधनं, त्याच्या बायकोच्या घरनं त्यांनी ना फोन लावला. तर मग आता त्याची बायको बोलती इकडे बाजूला कुठे समोर बिल्डिंगमध्ये हाय राहायला ए वनमध्ये. तर ती यायला लागली, ती बोलली की जाऊ नका तुम्ही. तर ते मुलगा आहे ना बघा, आम्ही आलो निघून लगेच, म्हटलं नको. तर गेले बघा, ती बाई काय आणखीन आली नाही वाटतं, गेले वाटतं, ते दिसलं नाही. गाडी बघ किती फास्ट आली बाबा, गेले ते. छोटंसं तर असं नाही करायला पाहिजे ना, जर आई वडील असं दारू वगैरे माणूस पित असेल तर कमसे कम घरी त्या मुलाच्या आईने तरी काळजी घेतली की मुली मुलाला आपल्या नवऱ्याची अशी खोड माहिती आहे तर नाही पाठवायला पाहिजे ना. खूप लोकं बिकं जमा झालती. आता मी पण गेले, मग मुलं म्हणले चल मम्मी सगळेजण आहेत, पण आता मी तिथं व्हिडिओ नाही काढू शकले, कारण कसं बरं नाही वाटत ना व्हिडिओ काढलं तर. मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या जर नवऱ्याची अशी आदत आहे, सवय आहे, माहिती आहे, तर मु एवढ्या छोट्या मुलांना नाही पाठवायला पाहिजे ना. मला त्या मुला मुलीचं बघून माझ्या मुलांना एवढं हे ही झालं. सांगा मग कसे ती छोटीशी मुलगी इतकी रडत होती आणि तो जसं काय भांडल्याचं त्या मुलीला, जा तू रडू नको, तू जा घरी एकटी. आता ती मुलगी एवढ्या मुंबईसारख्या शहरात एकटी रोडला यायला कशी जाणार? आता गेले ते, ते आली का काही एवढं काय माहीत नाही. ते मुलीची आई येत होती, गेले ते पुढं. अशा घटना खूपच घडतात, नाही करायला पाहिजे असं. आणि आमच्या इथला यू कसा वाटला संध्याकाळचा बघा. हे हॉटेल आहे रेसकोर्समधलं, आणि रेसकोर्स किती छान वातावरण आहे आमच्या इथं बघा. आवडलं तर नक्कीच लाईक करा. आणि अशा लोकांपासून म्हणजे नाही का लोकांना हे करायला पाहिजे नाही का, मुलांची काळजी घ्यायला पाहिजे ना. जरी आपल्या सवयी असेल दारू वगैरे पिण्याच्या, तरी पण काळजी आयांनी घेतली पाहिजे मुलांची ना.
चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्कीच करा.